नमस्कार मंडळी, खूप असा उन्हाळा चालू झालेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये होणाऱ्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये लग्न असो किंवा इतर कार्यक्रम, या कार्यक्रमामध्ये आवर्जून मठ्ठा केला जातो गार आणि गारेगार असा. संपूर्ण जेवण जेवून झाल्यानंतर आपण गार गार असा हा मठ्ठा पितो आणि अगदी तृप्त होतो. पण असा मठ्ठा आपण घरात सुद्धा बनवू शकतो बरं का. काहीही अवघड नाही, खूप सोप्या पद्धतीनं सेम त्याच चवीचा मठ्ठा आपण घरी सुद्धा बनवू शकतो. बनवायचा आहे का तुम्हाला सुद्धा असा हा गारगार मठ्ठा घरामध्येच? तर हो, नक्की बनवाल, पण त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. मठ्ठा कसा करायचा ते पाहूया, पण त्याआधी मी ज्योती तुम्हा सर्वांचं Jyoti's Swadisht Kitchen या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती खूप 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 अगदी मनापासून स्वागत करते. मठ्ठा बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी अगदी घरामध्येच लावलेलं हे दही आहे बघा, अगदी घट्टसर असं आपण हे दही लावून घेतलेलं आहे. अजिबात आंबट असं हे दही नाही, गोडसर असं आपलं हे दही आहे. तर इथं साधारण मी पाव किलो होईल इतकं हे दही घेतलेलं आहे. वाटीने म्हणाल तर एक वाटी होईल इतकं हे दही आहे. आता हे दही आपल्याला फेटून घ्यायचं आहे रवीनेच. दह्याला स्वतःच्या अशी एक उष्णता असते आणि ज्या वेळेला आपण त्याचं ताक बनवतो तर ते आपल्या शरीरासाठी उपयुक्त असतं. आपल्या शरीरातील उष्णता त्यामुळे कमी होते. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये तर आवर्जून ताकाचा वापर करा. आता हे दही बघा इथं सगळं असं व्यवस्थित फेटून झालेलं आहे. यामध्ये आता आपण पाणी घालणार आहोत. पाणी सुद्धा बघा मी माठातीलच वापरत आहे, कारण उन्हाळ्यामध्ये शक्यतो माठातील पाणी प्या, फ्रीजच्या पाण्यापेक्षा ते आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त असं असतं. तर मठ्ठा बघा अगदी असा पातळ असतो, अजिबात दाटसर नसतो. तर त्या अंदाजाने आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. पातळसर असा मठ्ठा आपण बनवणार आहोत. तर इथे बघा मी जरा कमी एक तांब्या होईल इतकं इथं पाणी वापरलेलं आहे. आणि आता हे अगदी आपण ताक आहे ते घुसळून घ्यायचं आहे. अगदी फेसाळलेलं ताक आपल्याला हवं आहे, त्या अंदाजाने आपण हे ताक व्यवस्थित असं घुसळून घेऊया. जितकं छान ताक घुसळलं जाईल त्यामधल्या जे दह्याचे बारीक बारीक कण असतात किंवा गुठळ्या असतात त्यासुद्धा अगदी छान एकजीव होतील, तेव्हा आपला हा मठ्ठा असतो ना खूप छान लागतो चवीला. तर इथं अशा पद्धतीने मी हे ताक घुसळून घेतलेलं आहे. फेसाळलेलं ताक आपलं इथं तयार झालेलं आहे. असं हे ताक सुद्धा तुम्ही पिऊ शकता. ताक इथं आपलं तयार आहे. मठ्ठा बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी दोन ते तीन चमचे जिरे मी अगदी खमंग असे भाजून घेतले होते आणि मिक्सरमधून अगदी हिची बारीक अशी पूड करून घेतलेली आहे. शक्यतो अशी ताजीच पूड तुम्ही मठ्ठ्यामध्ये वापरा, हिचा स्वाद खूप छान उतरतो मठ्ठ्यामध्ये. अशी एकदम करून ठेवा आणि स्टोअर करून ठेवा. ज्या वेळेला मठ्ठा बनवायचा आहे त्यावेळेला तुम्ही ती वापरू शकता. तर इथं साधारण बघा एक चमचा होईल इतकी ही मी जिऱ्याची पूड वापरलेली आहे.
तर हा आहे आल्याचा रस. तर हा रस मी आलं किसून घेतलं आणि त्यामध्ये थोडं पाणी घालून याचा रस करून घेतला. जर तुम्हाला किसलेलं आलं मठ्ठ्यामध्ये आवडत असेल तर तुम्ही तसं सुद्धा आलं मठ्ठ्यामध्ये घालू शकता. तर इथे बघा तीन चमचे होईल इतका हा आल्याचा रस मी ह्यामध्ये घालून घेतला. आणि इथं आहे हे काळं मीठ. ह्या काळ्या मिठामुळे मठ्ठ्याला खूप छान अशी चव येते. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधं मीठ वापरलात ना तरीही चालेल. तर अगदी पाव चमचा होईल इतकं हे मी काळं मीठ यामध्ये वापरलेलं आहे. आणि इथे बघा एक मिरची आहे, अगदी बारीक अशी कट करून घेतलेली आहे आणि ती मिरचीसुद्धा आपण यामध्ये घालून घेतली. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोथिंबीर. तर कोथिंबीरसुद्धा अगदी बारीक अशी कट करून घेतली आणि मठ्ठ्यामध्ये घालून घेतली. इथे आहेत ही पुदिन्याची पानं. ही सुद्धा आपल्या शरीरातली उष्णता कमी करण्यासाठी पुदिन्याची पानं असतात ना, ती खूप महत्त्वाची असतात. तीन ते चार पानं अगदी हातावरती अशी चुरून घेतली आणि मठ्ठ्यामध्ये घालून घेतली. ह्याचा सुद्धा स्वाद मठ्ठ्यामध्ये खूप छान असा उतरतो. आणि पुन्हा एकदा आपण हा मठ्ठा छान असा घुसळून घेऊया. घुसळलेले ताक किंवा त्यापासून बनलेला मठ्ठा आहे ना, तो टेस्टला खूप छान असा लागतो. मिक्सरमधून जर आपण हे ताक बनवून घेतलं तर त्याच्या चवीमध्ये थोडा फरक पडतो. त्यामुळे शक्यतो रवीनेच हे ताक घुसळा. मठ्ठा आपला तयार आहे. तो अजून थोडा गार होण्यासाठी आपण यामध्ये टाकूया आईस क्यूब. हे महत्त्वाचं आहे. लग्नामध्ये बघा मोठे मोठे बर्फाचे असे तुकडे टाकले जातात मठ्ठ्यामध्ये, त्यामुळे मठ्ठा बराच वेळ थंडगार असा राहतो. त्यामुळे इथे मी सुद्धा आईस क्यूब घातलेले आहेत आणि आपला गार गारेगार आणि असा थंडगार मठ्ठा, फेसाळलेला मठ्ठा तयार झालेला आहे. प्यायला घेऊया. तर त्यासाठी ग्लासमध्ये आपण हा मठ्ठा सर्व करूया. मस्त अगदी छान असा आपला हा फेसाळलेला मठ्ठा तयार झालेला आहे. खूप छान ह्याची चव लागते. एकदा अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्की मठ्ठा घरामध्ये बनवा. आणि खरं तर उन्हाळ्यामध्ये जेवणानंतर ताक किंवा मठ्ठा असं काहीतरी सेवन करा, ज्यामुळे आपल्या शरीरातील उष्णता कमी होते आणि आपल्याला उन्हाळ्याचा त्रास होत नाही. तर इथं आपला हा छान बघा मठ्ठा असा तयार झालेला आहे. महत्त्वाचं म्हणजे मठ्ठ्यासाठी दही वापरता ते अजिबात आंबट नसावं. त्यानंतर तुम्हाला जर पाणी अगदीच गार वापरायचं असेल तर तुम्ही फ्रीजमधलं वापरू शकता, पण शक्यतो जर तुम्ही दररोज घरामध्ये मठ्ठा बनवणार असाल तर माठातलं पाणी आवर्जून वापरा. तर आज आपण बनवलेला थंडगार मठ्ठा तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच थंडगार गारेगार रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.